मिरजेत पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी भेट देऊन मातेची आणि बाळाच्या प्रकृतीची विचारपूस केली. स्वतः लक्ष घालून शासकीय रुग्णालयातील दोषींवर लवकरात लवकर कारवाई करणार चंद्रकांतदादा पाटील. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय येथे आज पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी भेट देऊन कविता सलगर आणि त्यांच्या बाळाच्या प्रकृतीची चौकशी केली. चॉकलेट भेट दिले. कविता सलगर यांचे 3 दिवसांचे नवजात बालकाला महिलेनं चोरून नेल्याची घटना घडली होती. महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे आणि त्यांच्या DB पथकाने गुन्हा दाखल झाल्यानंतर 48 तासात बाळाची सुखरूप सुटका केली. आज या उल्लेखनीय कामगिरीमुळे SANGLI जिल्हा पोलीस दलावर सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होतो आहे. पण शासकीय रुग्णालयातील सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. रुग्णालयातील सुरक्षा व्यवस्था कडक करण्यासाठी प्रयत्न करणार, तसेच समितीचा अहवाल प्राप्त झाला असून स्वतः लक्ष घालून त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करणार असे आश्वासन त्यावेळी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी दिले. रुग्णालय सुरक्षा रक्षकांची अद्याप मजुरी कायम असून आजही त्यांचा याचा अनुभव आलाय. SANGLI पोलीस दलाने बाळ सुखरूप शोधून काढून उल्लेखनीय कामगिरी बजावली, त्याबद्दल त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करावे अशी मागणी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी केली आहे. तसेच शासकीय रुग्णालयात वर्षानुवर्षे ठाण मांडून बसलेल्या स्टाफच्या बदल्या करण्याची मागणी योगेंद्र थोरात यांनी केली आहे.
सरकारी रुग्णालयातून एका आमच्या ताईचं बाळ चोरीला गेला शब्द बरोबर नाही, परंतु पळवलं गेलं, नेलं गेलं. त्याच्यामागची स्टोरी पण खूप इंटरेस्टिंग आहे. पण फायनली SANGLI पोलिसांचं वैशिष्ट्य मी मानतो की क्राईम रेट कमी व्हावा याचा तर ते प्रयत्न करतायत, पण एखादी घटना घडल्यानंतर शोध लागणं हे खूप कमी तासामध्ये ते करतायत. तसं 57 तासामध्ये CCTV आणि फोनचं लोकेशन याच्यातून त्या महिला त्यांनी शोधून काढल्या, ते बाळ ताब्यात घेतलं आणि आता ते सुरक्षित बाळ त्याच्या आईकडे आहे. त्या ताईंची सिझरिंग झाल्यामुळे अजून काही दिवस त्यांना हॉस्पिटलमध्ये राहावं लागेल, पण ते आपल्या आपल्या घरी जातील. याच्यामध्ये इथली सुरक्षा, तिथले सुरक्षा रक्षक असे बरेच विषय निर्माण झालेले आहेत. परंतु मी कशाचंही समर्थन करत नाही, पण अशा इतक्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये इतके पेशंट, त्यांचे नातेवाईक, याच्यामध्ये CCTV प्रखर असणं, प्रभावी असणं, ॲडव्हान्स असणं एक आगामी काळात केलं पाहिजे की जेणेकरून लवकर आपल्याला शोध लागतो. परंतु एवढ्या मोठ्या सगळ्या स्ट्रक्चरमध्ये सुरक्षा व्यवस्था आणखी कशी स्ट्रॉंग करता येईल, येणाऱ्या जाणाऱ्यांची काही एंट्री घेता येईल का, असं आम्ही नक्की प्रयत्न करू. ज्या ताईंनी ते पळवलं काही त्यांच्या पर्सनल कारणाने पळवलं, पण अशा प्रकारच्या घटनेमध्ये जी कलमं आहेत ती लागतीलच, ती लावलेली आहे.
यांची कमिटी स्टाफ जे आहे सर, तिथले कारवाई करताय सर.
समितीचा अहवाल आलाय, परंतु अद्याप नावं डिक्लेअर झालेली नाहीत.
आलेला आहे.
म्हणजे जे हॉस्पिटल प्रशासनाकडे ज्या चुका झालेल्या आहेत त्यांच्यावर कारवाई होणार आहे.
आयुक्तांना कळवायचं राहिलं सर अजून.
आता कसं आहे की गव्हर्नमेंटच्या एवढ्या एवढ्या मोठ्या डिपार्टमेंटमध्ये ऑनस्पॉट निर्णय करण्याची यंत्रणा, सोय ही कमी असते, कारण मग उठसूट कोणावरही कारवाई होते. त्यांनी रिपोर्ट पाठवायचा असतो, त्यांचा रिपोर्ट आयुक्ताकडे जाईल. मी स्वतः या रिपोर्टचा पाठपुरावा करतो आणि आयुक्त लवकरात लवकर कारवाई करतील. ठीक आहे, अशा लेखी कंप्लेंट मिळाल्या तर त्याची कारवाई दखल आपण नक्की घेऊ. या घटनेमुळे आता सगळीच यंत्रणा खूप जागृत झाली आहे, कडक झाली आहे, कठोर झाली आहे. आणि आत्ता ज्या घटना घडल्या आहेत, म्हणजे बाळ पळवलं जाणं आणि आता यांनी नवीनच सांगितलं की तिथले कर्मचारी पैसे मागतात, त्याच्यावर नक्की कारवाई.
मिरज सिव्हिलमध्ये एक 2 आठवड्यापूर्वी घटना घडली. लहान बाळ चोरीला गेलं आणि फक्त त्या बाळाच्याच आईला वाईट वाटलं नाही, तर पूर्ण आपलं जे मिरज आहे, SANGLI जिल्हा आहे, महाराष्ट्र हळहळला. आणि या सुरक्षा रक्षकांमुळं जी मिरजेची अब्रू गेलती ती अब्रू परत यायचं कारण आमच्या महात्मा गांधी पोलीस स्टेशनचे पोलीस आहेत. त्याबद्दल मी त्या पोलिसांचं अभिनंदन करतो. आणि हे जे मिरजचे जे सिव्हिल हॉस्पिटलचे आपण सुरक्षा रक्षक बघता, हे एक 15-20 सुरक्षा रक्षक आहेत. एखादा नातेवाईक गोरगरीब कोण आला कर्नाटकात नाही येऊ द्या, सोलापुरात नाही येऊ द्या, मिरज सिव्हिल चांगला आहे म्हणून लोक लांब लांब येतात, तर हे त्याला झुंडशाही करतात. त्याच्याबरोबर भांडायला एक 15-20 जण बोलवतात कपड्यातले. त्या लोकांना पण वाटतं बाबा मिलिटरी, त्याला हाकलतात, ढकलतात, दादागिरी करतात. अक्षरशः तो नगरसेवक असू द्या किंवा साधा सामान्य माणूस, त्याला दादागिरी लोक करतात. मात्र ह्यांच्या ताब्यातनं ज्या कारणासाठी यांना ठेवलंय ते कारणच यांच्याकडनं म्हणजे ते कारणच यांच्याकडनं स्पष्ट झाले नाही की जे चोरी होऊ नये, बाबा इथं काय दंगा होऊ नये, लोक दारू पिऊन येऊ नये, तिथं यांचं काहीच नाही. आणि गोरगरिबांना धक्का, आत्ता पालकमंत्री साहेब येऊन गेले, तिथं पण लोकांना धक्काबुक्की करायले. स्वतः पालकमंत्री सांगतायत की तुम्ही माझे कुठलंही करायचं नाही, लोक मला भेटू द्या, माझ्याशी येऊ द्या. असं करत असतानाही लोक धक्काबुक्की करतात आज पण. आणि आमच्या मिरज पोलिसांचं, त्यांच्या वरिष्ठांचं आम्ही अभिनंदन करीन की बाळ सापडलं. आणि ह्याला कारणीभूत म्हणजे निगरगट्ट झालेले आहे. हेच नाही, इथला स्टाफ पण आहे, 3 वर्षात बदली होत असते, 10-10 वर्ष येत आहेत. त्यामुळे त्यांची एक प्रकारची मक्तेदारी झालेली आहे. आता इथले परवाच एक डॉक्टर स्वतःचं प्रायव्हेट हॉस्पिटल काढले, इथं 2.5 लाख रुपये ते पगार घेतात. कुणालाच कायच का कोणाचा पत्ता नाही. त्यावर अधीक्षकांनी कारवाई करणं अपेक्षित होतं, मात्र त्यांनी केलेलं नाही. तेव्हा या सगळ्याची चौकशी पालकमंत्री साहेबांनी केली पाहिजे असे आम्ही विनंती.
Bureau report, SBN Marathi, Miraj.